एक तीर एक समान, एक तीर एक समान.
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर. नवनवीन निर्भीड व निरपक्ष बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब
एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. बिरसा मुंडा की जय, बिरसा मुंडा की जय.
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर. आज दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कारंजा लाड येथे आरक्षण बचाव समितीच्या वतीने आदिवासी समाजांचा कारंजा तहसील कार्यालय येथे मोर्चा काढून तहसीलदार कारंजा लाड यांना निवेदन देण्यात आले. मोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली असून मोर्चाची सांगता तहसीलदार कारंजा लाड यांना निवेदन देऊन झाली. यावेळी कारंजा तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागातील आदिवासी समाज बांधव उपस्थित होते, असे आमचे कारंजा शहर प्रति प्रतिनिधी प्रमोद देवडे यांनी कळवले. धन्यवाद.
म्हणत आहे, मुस्लिम समाज सुद्धा काही प्रमाणामध्ये म्हणत आहेत की आपल्याला याच्यामध्ये यायचं आहे. असं जर करत राहिलो तर आपणच याच्यामधून बाहेर जाऊ. आणि हे आपल्याला करणं यासाठी गरजेचं आहे की हे जर आपण आज नाही केलं तर उद्या आपला ठाव ठिकाणा कुठेच लागणार नाही. पहिलेच तर आपण खा- आपल्याला काही समजल्या जात नाही विशेष, त्याच्यानंतर आपण याला कुठंच आपल्याला मान्यता देण्यात येणार नाही. तर याच्याबद्दल तुम्हाला पुरेशी माहिती रामेश्वर ते सांगतील, मी त्यांना विनंती करतो. हे आदिवासी युवा क्रांती दल अमरावतीचे संस्थापक प्रमुख रामेश्वर उल्लेख.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. बिरसा मुंडा की जय, बिरसा मुंडा की जय.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. बिरसा मुंडा की जय! बिरसा मुंडा की जय!
म्हणत आहेत मुस्लिम लोक समाज सुद्धा काही प्रमाणामध्ये म्हणत आहेत की आपल्याला याच्यामध्ये यायचं आहे. असं जर करत राहिलं तर आपणच याच्यामधून बाहेर जाऊ. आणि हे आपल्याला करणं यासाठी गरजेचं आहे की हे जर आपण आज नाही केलं तर उद्या आपला ठाव ठिकाणा कुठेच लागणार नाही. पहिलेच तर आपण साजे- आपल्याला काही समजल्या जात नाही विशेष, त्याच्यानंतर आपण याला कुठंच आपल्याला मान्यता देण्यात येणार नाही. तर याच्याबद्दल तुम्हाला पुरेशी माहिती रामेश्वर ते सांगतील, मी त्यांना विनंती करतो. हे आदिवासी युवा क्रांती दल अमरावतीचे संस्थापक प्रमुख रामेश्वर विनोद.
अस्तित्व आणि आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व कुठेतरी असलं पाहिजे, म्हणून उठसूट ज्याला मनात वाटेल ते त्यांना या जमातीत घुसा, त्या जमातीत घुसा, या जमातीत घुसा प्रयत्न चालू आहे. म्हणजे त्या मराठा समाजाला ओबीसी मध्ये समाविष्ट करण्यासाठी का जे बेकायदेशीर आहे आणि कालबाह्य झालेलं आहे. कारण की आपली घटना आणि आपलं संविधान हे एकोणीसशे पन्नास पासून आपल्या जाती व्यवस्थेमध्ये आरक्षण लागू झालेलं आहे. त्या काळात त्या एकोणीसशे पन्नासच्या नंतर ते महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस अनुसूचित जमाती आहे आणि मधातल्या ह्या पंधरा ते वीस वर्षाच्या काळामध्ये प्रत्येक माणूस म्हणते की आम्ही आदिवासीमध्ये आम्हाला समाविष्ट करून घ्यावा आणि राजकीय लोक आणि आजचं असणारं हे सरकार हे सुद्धा त्या लोकांना पाठीशी घालतात. नेमकं कारण त्याच्या मागचं एवढंच आहे, कारण आदिवासी जो मूळ समाज आहे, जो खरा आदिवासी समाज आहे, हा झोपलेला समाज आहे. अजूनही आपल्याला आपल्या संविधानाबाबतीत, आपल्या अधिकाराबाबतीत आपल्या लोकांना काहीही माहीत नाही आहे. म्हणून ह्या दृष्टिकोनातून जर आपण असे झोपले राहिलो तर ते एक एक समाज एक एक समाज आपल्यामध्ये राजकीय ताकद, आपली संघटित शक्ती.